तर आपण आज इथे बनवणार आहे सोलकढी. ही कोकणातली प्रसिद्ध अशी सोलकढी आहे. तर आपल्याला आता सोलकढीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते आहे बीट, आलं, थोडेसे लसण आहे इथे चार पाच आपल्याला लसण घ्यायचे आहे, चार पाच आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. आपल्याला जसं तिखट हवं आहे त्यानुसार आपल्याला ह्या मिरच्या घ्यायच्या आहे. आणि हे ओलं खोबऱ्याचे आपण छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे आणि थोडंसं इथे आपण एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याचं सर्व असं मिश्रण तयार करायचं आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बीट, आल्याचं तुकडं, चार पाच लसणाच्या कांड्या आणि चार पाच अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्याला आणि थोडंसं जिरं पण घ्यायचं आहे आपल्याला, एक चमचाभर जिरं पुरेसं आहे. आणि यातच आपल्याला ओलं खोबऱ्याचे हे काप करून घेतलेले टाकायचे आणि याचं आपल्याला चांगलं असं बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यात पाणी घालून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला याची अशी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कॉटनच्या कपड्यामध्ये आपल्याला ही पूर्ण प्युरी जी आपण पेस्ट काढलेली आहे ती घालायची आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला नॉर्मल. अगोदर याला असं आपल्याला पूर्ण असं पिळून घ्यायचं आहे. या नारळामधलं जेवढं दूध आहे आपल्याला तेवढं आपल्याला सेपरेट करायचं आहे. फिरवून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. पूर्ण दूध आपल्याला नारळातलं काढून घ्यायचं आहे. बीट टाकल्यामुळे याला मस्त असा पिंकी कलर आलेला आहे. तर इथे आपलं पूर्ण नारळाचं दूध आपण एकत्र काढून घेतलेलं आहे आणि त्यासाठी आता आपण इथे स्पेशल कोकणमधून आणलेलं आपलं हे कोकमचं आगळ आहे आणि इथे आपण थोडंसं काळं मीठ वापरणार आहे आणि चवीनुसार मीठ वापरणार आहे. तर आता आपल्याला इकडे याच्यामध्ये आगळ टाकायचं आहे. तर आपल्याला याचे दोन असे झाकणभर आपल्याला यात आगळ टाकायचं आहे.
आणि त्याचनुसार आपल्याला थोडंसं असं काळं मीठ घालायचं आहे यामध्ये आणि चवीपुरतं आपलं साधं मीठ घालायचं आहे आणि सर्व आपल्याला एकजीव तयार करायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर यात आपल्याला हवं तर आपण यात थोडंसं आपण इकडे पुदिना टाकू शकतो, ऑप्शनल आहे ते, आपल्याला हवं तरच आपण टाकावं. तर इथे आपण ही सोलकढी आपली मस्तपैकी अशी मिक्स झालेली आहे आणि ती तयारसुद्धा झालेली आहे आता. आता याला आपण मस्त अशी थंड होऊ देऊ आणि थंड झाल्याच्यानंतर मस्त एका ग्लासमध्ये काढून घेऊ. तर इथे आपली सोलकढी आता रेडी आहे.